नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 सप्टेंबर सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर मुंबई, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. नाशिक घाट, धुळ्याच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. नाशिक चित्रभाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या अहिल्यानगर भाग, उत्तरेतील अहिल्यानगरचे उत्तर भाग हलका मध्यम पाऊस. पश्चिम विदर्भातही हलक्या मध्यम पावसाच्या सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. तर त्यासोबतच इकडे हिंगोली, परभणीच्या भागांमध्ये हलका पाऊस, दक्षिण कोकणात, गोव्यात हलका पाऊस, घाटात आणि कोल्हापूरचा घाट भाग आहे किंवा पश्चिम भाग आहे या ठिकाणी हलका पाऊस, पुण्याच्या घाटात थोडासा जोरदार पाऊस होता. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हे राजस्थानच्या दक्षिण भागांमध्ये पाहायला मिळते आणि लवकरच या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रापासून एक डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे आणि या डिप्रेशनचा प्रभाव राजस्थान आणि शेजारील गुजरातच्या भागांमध्ये विशेष करून दिसेल. सध्या याच्या प्रभावाखाली इकडे कच्छचा भाग आहे गुजरातचा आणि उत्तरेतील भाग आहे, अतिशय मुसळधार पाऊस सक्रिय आहे आणि याचा काहीसा प्रभाव फक्त आपल्या राज्याकडे पाहायला मिळतो. त्यामुळे काही प्रमाणात ढगाळ हवामान, काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी राज्याकडे सक्रिय दिसत आहेत. त्यातल्या हा भाग जो आहे तो उत्तरेतील भागांमध्ये हा याचा प्रभाव आहे. जर सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर धुळे, जळगावच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे चांगले ढग आहेत. मुंबई, ठाणे, पालघर अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी देणारे ढग आहेत. नाशिकच्या पश्चिम भागात मध्यम जोरदार तर पूर्वेकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. अहिल्यानगरचे उत्तर भाग हलक्या पावसाचे ढग आहेत. पुणे घाट हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. अकोला, बुलढाण्याकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. चंद्रपूर, गडचिरोलीकडे मध्यम पाऊस देणारे ढग हे सध्या दिसत आहे. आणि एकूणच आज रात्रीचा जरी आपण अंदाज पाहिला तर त्या सिस्टमच्या प्रभावाने अशा प्रकारे ढगांची दिशा वाटचाल राहील. त्यामुळे मुंबई, ठाणे, पालघर मध्यम ते जोरदार सरी कायम राहतील. नाशिक घाट मध्यम ते जोरदार सरी राहतील, पण नाशिकच्या इतर ठिकाणी हलक्या मध्यम सरी राहतील. धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये मध्यम किंवा इकडे जळगावच्या उत्तर भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरी पडण्याची शक्यता ही रात्रीसाठी दिसते. छत्रपती संभाजीनगर हलक्या मध्यम सरी राहतील. अकोलाचा काय भाग असेल, बुलढाण्याचा काय भाग मध्यम ते जोरदार पाऊस सरी होतील. अमरावतीकडे सुद्धा पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि त्यातल्या जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर इकडे शिरपूर, चोपडा या तालुक्यांमध्ये, इकडे शहादा असेल या ठिकाणी तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर सिंदखेड्याकडे सुद्धा पावसाच्या सरी बरसतील.
धरणगाव, अमळनेरकडे सुद्धा थोड्याफार प्रमाणात पाऊस होण्याचा अंदाज हा रात्रीसाठी दिसतोय. तर इकडे कसमादे पट्टा म्हणजे कळवण, सटाणा असेल, सुरगाणा असेल, दिंडोरी, पेठचा आसपासचा भाग आहे, देवळाचे काही भाग आहेत, हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता ही रात्रीसाठी दिसते. यासोबतच घाट इगतपुरी असेल, त्र्यंबकेश्वर असेल याही ठिकाणी पाऊस सरी पडण्याचा अंदाज आहे. तलासरी किंवा इकडे जे मोखाडा हा जो काय उत्तरेकडील पालघरचा भाग या ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी राहतील. म्हणजे दक्षिणेकडे वसई, विरार असेल, विक्रमगड, वाड्याच्या आसपास हलक्या मध्यम सरी राहतील. मुंबई शहर उपनगराकडे अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी राहतील. ठाण्याच्याही अंतर्गत भागांमध्ये अधूनमधून हलक्या मध्यम तर थोड्या वेळासाठी जोरदार सरी या रात्रीसाठी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त अजून जर आपण तालुके पाहिले तर तेल्हारा याच्या आसपास, बाळापूरच्या आसपासच्या भागांमध्ये आणि इकडे शेगावच्या आसपास, संग्रामपूरच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. त्यानंतर इकडे साधारणतः पोंभुर्णा आणि चामोर्शीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी ही दिसते. या व्यतिरिक्त इकडे सालखेसा किंवा गोंदियाचा जो उत्तरेकडील भाग आहे, उत्तर पूर्वेकडील याही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता ही रात्रीसाठी दिसते. आणि या तालुक्यांव्यतिरिक्तही पाऊस होण्याची शक्यता आहे. या तालुक्यांची नावं यासाठी घेतलीत की या ठिकाणी विशेष शक्यता दिसते म्हणून. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्याही राज्यात मुंबई, ठाणे, पालघर हा भाग असेल, मध्यम ते थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस तरी पाहायला मिळण्याची शक्यता राहील. हाच अंदाज काहीसा नाशिक घाट, नंदुरबारच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते काही वेळासाठी जोरदार सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, जालना उत्तरेकडील भाग, बुलढाण्यातील काही भाग या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता आहे किंवा मध्यम पाऊस सरींची शक्यता थोड्याफार प्रमाणात दिसते. त्यानंतर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम ते थोड्या वेळासाठी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. हाच काहीसा अंदाज पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचे पूर्वेकडील भाग याही ठिकाणी ह्याच प्रकारची स्थिती राहील की अधूनमधून मध्यम सरी या पाहायला मिळण्याची शक्यता दाट आहे. यानंतर धुळे, नाशिकचे बहुतांश भाग, नंदुरबारचे राहिलेले भाग असतील या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. त्यानंतर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनारपट्टीला सुद्धा हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर याही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाच्या सरी राहतील, मात्र सार्वत्रिक पाऊस होण्याची शक्यता नाही.
राहिलेला भाग हे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीडचा राहिलेला भाग, परभणी, हिंगोली, यवतमाळचा राहिलेला भाग, नांदेडचा भाग या ठिकाणी विशेष काय पाऊस होण्याचा अंदाज दिसत नाही. झाला तर एकदम हलके सर एक दुसऱ्या भागामध्ये पाहायला मिळतील. विशेष पाऊस होण्याची शक्यता मात्र या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही. हा आता आपला अंदाज होता. आपण आता पाहूयात हवामान विभागाचा काय अंदाज आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार 7 सप्टेंबरला नाशिक घाट आणि पालघर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट म्हणजे 115 मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये आहे असा हवामान विभागाचा अंदाज दिसतोय. त्यानंतर नंदुरबार, पुणे घाट, ठाणे, मुंबई आणि रायगड या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट म्हणजे 65 मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने या जिल्ह्यात वर्तवली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यासोबतच राहिलेला जो भाग आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, धाराशिव, बीड आणि सोलापूर या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 8 तारखेचा अंदाज पाहिला तर 8 तारखेला अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेचा पावसाचा येलो अलर्ट. त्यासोबत परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता. तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये क्वचितच झाला तर हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. धोक्याचे इशारे इतर ठिकाणी नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.